यवलूज तालुका पन्हाळा येथील नागरिका स्पिनिंग मिलला व्यवस्थापनानं गेली बारा दिवसापासून टाळं ठोकलंय. यामुळे हजारो कामगारांचे संसार उघड्यावर पडणार आहेत. जवळपासच्या अनेक गावातील कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. या सर्वांमुळे कामगारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या कामगारांनी एकत्र जमून मिल समोरील लक्ष्मी मंदिर परिसरात आंदोलन उभं केलंय.
कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. लक्ष्मीच्या नावानं, लक्ष्मीच्या नावानं.
काल रविवारी भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष दिलीप जगताप यांनी ही मिल तात्पुरती बंद केली आहे. हा निर्णय कायमस्वरूपाचा नसून मिल पुन्हा सुरू करणार असं सांगितलंय. तसेच कामगार पगार कपातीचा निर्णय दोन वर्षासाठी असणार असल्याचंही सांगितलंय. परंतु संघटनेनं कोणत्याही कामगारांना विश्वासात न घेता हा वीस टक्के कामगार कपातीचा निर्णय नागरिका मिल व्यवस्थापनाबरोबर घेतलाय. त्यामुळे हा कामगारांच्या दुफळी पाडण्याचा निर्णय आहे आणि तो निर्णय आम्हाला मान्य नाही अशा शब्दात संतप्त भावना व्यक्त केल्या.
काल जे ब दादा जगताप पिऊन जे काय तिने आपले स्टेटमेंट दिलेलं आहे ते कोणत्याही कामगाराला कधीही न विचारता किंवा जुमानता तिने जो करार केला आहे कंपनीच्या फायद्यासाठी केलेला आहे पूर्णपणे आणि कामगारांच्या जीवावर म्हणजे त्यांना आर्थिक अडचणी आणण्यासाठी केलेला आहे. आणि ते म्हणतात की कामगारांना न्याय देण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे. की असं कुठं असते का कामगार पगार कपात करून मालकाचा फायदा करून द्यायचा? ह्यो कामगारांच्यासाठी निर्णय आहे का? हा पूर्णपणे मॅनेजमेंटच्या फायद्यासाठी आहे. आणि त्यांनी जो करार केलेला आहे की वीस टक्के चार वर्षासाठी कपात ठेवलेले आहे, पण त्यांनी बोलताना सांगितले की दोन वर्षासाठी, म्हणजे असं खोटं बोलून काहीतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. दुसरी गोष्ट, जो बदली कामगार आपला इथं सोळा वर्ष काम करतो त्यांना सुद्धा चार वर्षासाठी परमनंट केलं जाणार नाही, त्या ठिकाणी कंत्राटी कामगार भरले जातील. हा कामगारांसाठी त्यांनी न्याय दिलेला आहे का हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांनी अशी कुठलीही कामगारांच्या बाबतीत जर त्यांना दया असती तर त्यांनी कामगारांच्या समोर येऊन विषय मांडला पाहिजे होता, पण ते कामगारांच्या समोर येत नाहीत. आता ते म्हणतात की आमच्यातले काही विघ्न संतुष्ट लोक पुढं होऊन हे भडकवतात, पण हे जे पाचशे कामगार आता समोर बसलेले आहेत हे सगळे विघ्न संतुष्ट म्हणावेत का? त्यांनी समोर येऊन सांगावं की तुमच्याकडे किती कामगार आहेत, बसवा साईडला आणि घ्या निर्णय. आमची एक पूर्णतः कंपनीच्या मॅनेजमेंटला एक विनंती आहे की आमची कुठलीही मागणी रास्त नाही आहे, फक्त तुम्ही जो करार केलेला आहे बेकायदेशीर तो पूर्णपणे कॅन्सल करून हाय असे प्रशासनाने कंपनी चालवावी आणि आम्ही त्यांना सहकार्य करू, पण कुठलीही कपात किंवा कुठलीही अट्ट हे आम्हाला कधीही मान्य होणार नाही.
त्यांनी त्यांचं म्हणणं असं आहे की कंपनी अंशतः बंद केलेली आहे. अंशतः बंद जर केलेली असली तर कामगारांना विश्वासात का घेतलं नाही? आणि विश्वासात जर घेतून जर केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. अंशतः बंद केली म्हणजे कामगार आत दंगामस्ती करतात, भांडणं करतात, असं कुठं काय झालंय का कामगारांना सांगा? मग हे जर चुकीची बातमी जर बाहेर प- फोडत असतील किंवा कामगार कामगारामध्ये जर फुटोचा प्लॅन करत असतील, हे पूर्णपणे चुकीचं आहे. दुसरं म्हणजे त्यांनी आता काय केलं आहे की काही निम्मी लोक अर्धे आ- आत आली कंपनीत तर कंपनी आम्ही चालू करू. मग कंपनी जर तोट्यात असताना तुम्ही आत घेणारा मालक पडला का, हा पण मुद्दा उपस्थित होतो. आणि युनियनची कुठलाही अ, एकही क- अ, प्रतिनिधी किंवा युनियन जे घडलेल्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी, कामगाराच्या समोर कामगाराला आधार देण्यासाठी यायचं सोडून अन्य मार्गाचा ते वापर करायला लागलेले आहेत. कामगार हा चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर ठीक आहे, आम्ही मान्य करू, पण तुमच्या दोनशे मीटरच्या अंतर आतमध्ये येणं, त्यांना अ, अ, प्रतिबंध घालणं किंवा या गोष्टी केलेल्या, त्यामुळं आम्ही दोनशे मीटरच्या बाहेरच म्हणून आम्ही आमचं आंदोलन करायला लागलेलो आहे. आमची मागणी अशीच आहे की भले काही म्हणून द्यात, ते त्यांचा उद्योग करत असतील, आपण आपला जे काय आहे साफ ते करायचं ते करायचं आहे. आपल्याला तर एकच करायचं आहे, वीस टक्के कपात न करता मिल कशी चालू होईल त्यासाठी काय तडजोड करता लागतील ते आपण करायला सगळे तयार आहोत.
मी बदली कामगार आहे इथं. गेले अडीच वर्ष मी आता घरात आहे. युनियननं आम्हासनी निम्मा पगार देतो म्हणून सांगितले की बाबा तुमचं काय होईल ते अं, महिन्याचा वीस दिवसाचा तुम्हाला पगार देतो आणि आम्हाला अं, तीस टक्केच पगार आमच्या खात्यावर जमा केलेला आहे. हां, नव गेल्या महिन्यात आहे तीस टक्केचा आमचा पगार जमा केलेला आहे आणि आम्हाला परमनंटही करणार नाही म्हणून त्यांनी सांगितले. जो कामगार आमचा सोडून जाणार त्याच्या जाग्यावर परमनंट इथनं मागं परमनंट करते. आता तो नियम चार वर्षासाठी त्यांनी बंद केला आहे.
साहेब, आम्ही कोणत्या तरी आशेवर काम करतो की आमचं कुठेतरी काहीतरी बदलीमधून परमनंट होईल, अशा आशेने आम्ही कमी पगारात काम करतोय. गेले दोन हजार चौदापासून आम्ही आता चोवीसपर्यंत काम करतोय. आम्हाला कुठल्या म्हणजे गोष्टीचं त्यांनी काय हे केलेलं नाही, म्हणजे पगारवाढ केलेलं नाही किंवा हे केलेलं नाही. आता मी पंधरा हजारवर काम करतोय सध्या. त्यातलं जर वीस टक्के कटिंग करायचं म्हणलं असता तर वीस टक्के कटिंग करून मला दहा हजार पगार येतोय हातात. दहा हजारमधली इकडे तिकडे एखादी सुट्टी पडते किंवा हे होतंय ते होतंय, त्यामुळं कर्ज येतं. परत प्या- माझं येण्या जाण्याचा किलोमीटर जर ऐकलं जर सा- सा- साहेब तुम्ही तर डोक्याला हात लावशील. मी जवळजवळ तीस किलोमीटर येतोय आणि तीस किलोमीटर दररोज जातोय. मला पेट्रोललाच दोनशे रुपये लागतात हे. महिन्याचं.
याबाबत तुम्ही युनियनशी काय बोललाय काय?
युनियनशी बोललोय की युनियनशी बोललोय, इथून माझं दोन वर्ष तेच चालू आहे साहेब. पण आता जर ह्यातनं जर पगार जर कमी कटिंग करायचं म्हटलं तर ते आम्हाला शक्य होणारच नाही आणि मान्यच नाही आम्हाला ते.
मिल बंद असल्यानं कामगार संतप्त झाल्यात. हे आंदोलन आता चिघळण्याची शक्यता आहे. मिल प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप करून हा संप मिटवावा अशी मागणी कामगारांच्या मधून जोर धरतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.